नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा आईचं हृदय तो आजही अडकत अडकत घरात आला आज रविवार सुट्टीचा दिवस म्हणून दोन्ही मुलंसुद्धा सुद्धा घरीच होती तसं बाबांचं हे बदलतं रूप आताशा मुलांना परिचयाचं झालंच होतं पण आज मात्र दोघेही खूप घाबरलेले आज परत त्यांचे बाबा दारू पिऊन आले होते केस विस्कटलेले शर्ट फाटलेला आणि बहुधा दारूच्या नशेत एखाद्या गटारीतीही पडलेल्या असावेत खूप घाणेरडा वास येत होता त्यात त्यांचे अखंड बडबड दोन्ही मुलं घराच्या एका कोनाळ्यात पाय धुमडून बसली होती रविवारी सुट्टीचा दिवस तर पप्पांच्या आवडीचा ना मग आज हे कसं मुलांसाठी खाऊ बायकोसाठी गजरा हे त्यांचं नित्याचंच पण आता मात्र सारं बदलत चाललेलं दिवसेंदिवस हे वादळ वाढतच चाललेलं आज नाही तर उद्या हे सारं संपेल आणि परत आपला संसार होईल ही वेडी आशा होती तिची कितीतरी देवधर्म पूजापाठ औषध सारं सार केलं तिने पण फायदा मात्र काहीच नाही मोहन आणि मीरा एक आदर्श पती पत्नी गावाकडे चार एकर शेती होती पिकवायचं आणि खायचं मस्त मजेत दिवस जात होते पण आता मुलं सुनीता आणि सुबोध मोठी होत होती गावात फक्त प्रायमरीपर्यंत शिक्षण होतं मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून गावातून शहरात जायचा त्याने निर्णय घेतला पण त्यासाठी गावातील जमीन विकणं भाग होतं जमिनीचा योग्य मोबदला मिळाला आणि चौघेही गावातून शहरात आले आलेल्या पैशातून त्याने नागपूरसारख्या शहरात दोन खोल्यांचं स्वतःचं घर घेतलं मुलांची चांगल्या शाळेत नाव नोंदणी केली एक तीन चाकी ऑटो घेऊन मोहनने आपलं काम सुरू केलं मीनाने सुद्धा शिलाई मशीन खरेदी करून फावल्या वेळात शिलाईचे काम करून वरवरचा खर्च भागवू लागले मुलांच्या चांगल्या शिक्षणासोबतच आता थोडा पैसा सुद्धा शिल्लक पडत होता मोहनने आता ऑटो विकून एक टॅक्सी खरेदी केली असं म्हणतात की सुख वाट्याला आलं की आपली स्वप्न वाढतात आणि त्यातूनच कधी कधी दुःखही वाटायला येतं असंच काहीसं मोहनच्या वाट्याला आलं टॅक्सी घेतल्यानंतर मोहनचा संपर्क मोठमोठ्या लोकांशी येऊ लागला त्याची टॅक्सी बरेचदा मोठमोठ्या ट्रीपसाठी बुक होऊ लागली मोहन स्वतःच ड्रायव्हर मग काय मोहनसुद्धा आता दूरवर जाऊ लागला एकदा महाबळेश्वरला जायचं म्हणून कॉलेजमधल्या काही मुलांनी गाडी बुक केली कॉलेजातली मुलं म्हटल्यावर खाणं पिणं पत्ते जुगार एन्जॉय सारं सारं आलंच मोहनला या गोष्टींची बिलकुल सवय नव्हती तसं त्याला ते आवडत सुद्धा नव्हतं आतापर्यंत कधीही दारूला स्पर्श सुद्धा न केलेल्या मोहनने मुलांनी खूप आग्रह केला म्हणून बळजबरीने त्याने थोडी दारू घेतली नंतर पत्ते जुगार अशा वाईट संगतीचे मोहनला व्यसनच लागले चांगले गुण घ्यायला माणसाला किती वेळ लागतो पण वाईट गुणांना तो लवकरच आत्मसात करतो आता वारंवार त्या मुलांना मोहनचीच गाडी लागायची मोहनला सुद्धा आता या सर्वांची सवय लागलीच होती मीनाला मात्र एक गोष्ट प्रकर्षाने जाणवायला लागली होती प्रत्येक ट्रिपनंतर मोहन मीनाच्या हातात पैसे द्यायचा पण आता त्याने पैसे देणे बंद केले होते कारण विचारताच तो म्हणायचा अग आज गाडीचे टायर बदलले तर कधी दुसरी कारण सांगून उडवा उडवीची उत्तरे देऊन वेळ टाळून न्यायचा खटके उडू लागले पैशाची कमतरता भासू लागली मोहनने बरीच उधारी करून ठेवली कर्जाचा डोंगर वाढतच चालला होता लोक आता घरी पैसे मागायला येऊ लागले नुकतीच नवरात्र सुरू झाली होती मीनाचे कडक उपवास सुरू होते देवी मा आंबेवर तिची खूप भक्ती आज तर हातच झाली मोहन आज सुद्धा दारू पिऊन घरी आला मुलं त्याला असं बघून खूप घाबरले मोहन म्हणाला मीणा मला पाच हजार रुपये हवेत आत्ताच्या आत्ता मीणा म्हणाली अहो इतके पैसे मी कुठून देऊ कालच मुलांच्या शाळेत फी भरली घरातलं धान्य किराणा संपलाय त्यासाठी सुद्धा पैसे नाहीत हो तरी सुद्धा तुम्ही दारूसाठी पैसे मागताय थोडं मुलांकडे तरी बघा मोहन म्हणाला ती मला काहीच माहीत नाही मला फक्त पैसे हवेत म्हणतच त्याने मीनाच्या गळ्यातील मंगळसूत्र खसकन ओढलं गडगडाटे हसतच तो हातात मंगळसूत्र नाचवत बाहेर निघाला मीना हातबल होऊन उभी होती एवढ्यात आतापर्यंत मुकपणे सारप बघणारी सुनीता सुबोध धावतच बाबांच्या समोर येऊन उभी राहिली सुनीता म्हणाली बाबा मुकाठ्याने आईचं मंगळसूत्र परत द्या मोहन म्हणाला ए सुने तुझी एवढी हिम्मत मला अडवणारी तू कोण म्हणतच तिच्यावर हात उगारणार एवढ्याच सुबोध आणि मेणाने मागून मोहनला जोरदार धक्का दिला जणू तिच्या अंगात देवीच अवतरली होती बाजूलाच पाटा वरवंटा होता मोहन डोक्याच्या भारावर त्यावर पडला जे नको व्हायला नेमकं तेच झालं मोहनच्या डोक्यातून भळाभळा रक्त वाहत होत त्यातच तो गतप्राण झाला मुलं आणि मीना खूप घाबरले शेजारी पाजारी जमले पोलीस तक्रार करण्यात आली मीनाने स्वतः गुन्हा कबूल केला एक वादळ जरी शमलं होतं पण नवीन वादळाची चाहूल लागली होती आजूबाजूचे मीनाकडे एक खुणी या नजरेने बघत असताना तिच्या पिल्लाने तिला गच्च मिठी मारली आरोपाखाली मीनाला शिक्षा झाली आता सुनीतावर भावाची जबाबदारी आली होती मायेच्या ममतेने ती सांभाळून आपलं आणि शिक्षण घेत होती दोन वर्षानंतर मीनाची तुरुंगातील चांगली वागणूक तिची उत्तम तऱ्हेने काम करण्याची पद्धत आणि विशेष म्हणजे तिने हा खून मुद्दाम न करता स्वतःच्या आणि मुलांच्या बचावासाठी म्हणून तिने केलेला प्रतिकार होता यामागे तिचा मोहनला मारण्याचा मुळीच उद्देश नव्हता मोहनला धक्का दिला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला हे कोर्टात सिद्ध झालं बघून तिची सजा कमी करण्यात आली आज ती आपल्या घरी परत आली आपल्या पिल्लांपाशी व्यसनाच्या आहारी जाऊन एक चांगलं हस्त खेळतं घर उद्ध्वस्त झालं पण आपल्या पिलासाठी तिला परत आपलं घरटं उभारायचं होतं लोकांचे टोमणे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन या सर्वांना सामोरे जाऊन दुसर धुसर एक वाट वादळाने जरी शमली होती दवबिंदूने सजून आज ती हरित तृणाने सजली होती कथा आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद